तर पो post इथून हलवावं ही आमची मागणी आहे.
फरक एवढा आहे, गाड्या अशा लावून जातात की रस्ता मालकीचा आहे का काय.
जर याच्यामध्ये जर एखादा पेशंट आला आणि त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स काढायची वेळ आली.
मी शिवण्यामधून दर महिन्याला पोस्टात येतो.
मी आलो तर मी पण गाडीतच लावणार आहे.
महानगरपालिकेच्या ॲम्युनिटी स्पेस एवढ्या पडून आहेत.
Karvenagar Kondhwe दावडेपर्यंतच्या लोकवस्तीकरिता एकमेव असलेले भाड्याच्या जागेतील वारजेचे पोस्ट ऑफिस नागरिकांना सेवा देण्यात कमी पडत असून येथे नागरिकांना पार्किंगपासून सर्वच गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. सदरील पोस्ट ऑफिस सुसज्ज जागेत हलवण्याची मागणी येथील स्थानिक रहिवाशांसह नागरिकांकडून होऊ लागली. या पार्श्वभूमीवर warje पोस्ट ऑफिसच्या पोस्टमास्तर Janhvi Dhole यांनी चेकमेट टाईम्सशी बोलताना सांगितलं की शिवणे, उत्तमनगर, न्यू कोपरे आणि कोंढवे गावांमधील नागरिकांना एन डी एच्या आतमध्ये असलेल्या पोस्ट ऑफिसमध्ये सोडले जात नाही, त्यामुळे तिकडचे नागरिक देखील सेवेकरिता इकडेच येतात. आम्ही पोस्ट ऑफिसकरिता नवीन जागेच्या शोधात आहोत. जागा मिळाल्यानंतर पोस्ट ऑफिस शिफ्ट करण्यात येईल. पाहूयात काय म्हणाले स्थानिक नागरिक आणि ग्राहक.
तुम्ही सुरुवात.
पोस्टाचा आम्हाला वेळोवेळी दोन तीन वर्षे झाले हा त्रास आहे. गाड्यांच्या पार्किंगचा त्रास आहे. लोक आजारी जर झाली तर ॲम्ब्युलन्स निघत नाही इथून. आम्हाला खूप त्रास आहे. दोन वर्षे आम्ही तक्रारी करतोय, अर्ज देतोय, पण कुणी आमची दखल घेत नाही. त्याच्यामुळं आम्ही खूप जणांना तक्रारी दिल्या, वेळोवेळी सांगितलं, पण कुणी ऐकत नाही. आम्हाला पोस्टाचा खूपच त्रास आहे आज स्थानिक लोकांना. रस्ते रस्ते जाम होतात, इथं ड्रेनेज जाम होतंय आणि रस्त्याला आम्हाला इतकं प्रॉब्लेम आहे की रस्त्यातनं गाड्याच निघत नाहीये हे पोस्टाच्यामुळं. आणि गाड्या कुणी नवीन नवीन लोक येतात, कुणी गाड्या कशा लावतात. एक जण असेल तर सांगता येईल, पण रोजची नवीन लोक आहेत, त्याच्यामुळं आम्हाला त्रास हा खूपच त्रास आहे. मालकाला तक्रारी दिल्या, कॉर्पोरेशनला तक्रारी दिल्या, पण कुणी काय तक्रार घ्यायना. हा त्रास आहे आम्हाला. तर पो post इथून हलवावं ही आमची मागणी आहे.
तर रोज वादावादीचा विषय होतो, रोज सांगायचं कोणाला नाही का.
वादावादी बी होतात
फरक एवढा आहे, गाड्या अशा लावून जातात की रस्ता मालकीचा आहे का काय, आणि पोस्टवाले ह्याची काही दखल घेत नाही आहे. आणि गाड्या अशा लावतात, एखादा अपघात काही झालं तर वर गाडी येऊ शकत नाही, लावून बिंदास मालक सोडून जातात. उताराचा भाग आहे, बांधणं होतात.
हा, आणि कुणाला बोलावं तर भांडणं होतात.
रोज वाद कुणा संग करायचा हे म- महत्त्वाचा विषय आहे.
warje विभागामध्ये एकमेव असं हे पोस्ट ऑफिस असल्यामुळे इथे आठवड्याचे सगळे दिवस खूप गर्दी असते आणि रोज नवीन माणूस असल्यामुळे त्याला पार्किंग करायला जो प्रॉब्लेम येतो, त्यामुळे ते आहे त्या रस्त्यामध्ये पार्क करून आतमध्ये निघून जातात. आणि हे जे सोसायटीमधले आमच्या लोक आहेत त्यांना जर स्वतःची गाडी काढायची झाली तर जवळजवळ अर्धा एक तास त्यांना वाट बघावी लागते की रस्ता कधी मोकळा होतो आणि कधी आम्ही. जर याच्यामध्ये जर एखादा पेशंट आला आणि त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स काढायची वेळ आली तर ते म्हणजे खूप प्रॉब्लेम इथं निर्माण होतो. आणि जागेच्या मालकांना आम्ही सांगितलं तर जागेचे मालक म्हणतात आमचा ह्याच्याशी काही संबंध नाही. तर आमची एक विनंती आहे की पोस्ट ऑफिस एक तर दुसरीकडे शिफ्ट करावं, नाही तर यांच्या पार्किंगची व्यवस्था अशा ठिकाणी करावी की जो आमच्या आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांना त्याचा प्रॉब्लेम येऊ नये.
मी पैसे काढायला आलतो पोस्टामध्ये, तर पैसे काढल्याच्या नंतर मी बाहेर आलो तर दोन चार गाड्या इथं लागलेल्या होत्या. एका पोराने मला अगदी धक्का मारला. इथं समोर सी सी टी व्ही लागलेले आहेत. त्याचं मग सहा महिन्यापूर्वीचं तुम्ही रेकॉर्डिंग काढलं तर तुम्हाला बघायला मिळेल. पाय आलो होतो मी बसनी, तर पोस्टातून पैसे काढले आणि घरी जाता की मला इथं रोडलाच म्हणलं तुमची गाडी काढा बाहेर. म्हणलं माझी गाडी नाही आहे, ही दुसऱ्याची गाडी आहे. तरी मला त्यांनी आरेरावीची भाषा केली आणि असं हा एका हाताने ढकललं. मी शिवण्यामधून दर महिन्याला पोस्टात येतो. मी दर महिन्याला माझं काही चार रुपये मिळतात ते व्याजाचे ते काढायला येतो. दर महिन्याला गर्दी अशीच असते.
मी आता इथे समोर राहिला आहे, हे माझं घर आहे. तर मला सकाळी आ- आठच्या आसपास किंवा दहाच्या आसपास मला गाडी पण काढता येत नाही, टू व्हीलर पण काढता येत नाही, एवढी भर प्रचंड गर्दी असते इथे. आणि आपण या माणसांना बोलू शकत नाही, कारण की येणारा प्रत्येक माणूस नवीन आहे. मी आलो तर मी पण गाडीतच लावणार आहे. हे प्रशासनालाच कळलं पाहिजे की बाबा इथे रेसिडेन्शियल एरियामध्ये यांना परवानगी कशी दिली. मला टू व्हीलर पण काढता येत नाही, फोर व्हीलर तर लांबची गोष्ट आहे. यांच्या सोयीसोय मी माझी फोर व्हीलर काढतच नाही. कुणाची कुणाशी भांडायचं? आतमध्ये सांगितलं तर आतला माणूस येतो फक्त, बाबा काढा रे काढा रे, मला माझी काम आहे, तो आत जातो. भांडायची कोणाची? ह्या ह्या माणसांना बोलून फायदा नाही. आणि अं, वरच्या स- अं, या फ्लॅटच्या मालकांना सांगितलं, ते म्हणतात आमचा काही संबंध नाही, आम्ही त्यांना रेंटेड दिले, तुम्ही त्यांच्याशी बोला.
एकंदरीत अ, पाहिलं असता गेले अ, पाच वर्ष झाले पोस्टाचा ॲड्रेस प्रत्येक वेळी शिफ्ट होतो आणि post जिथं पण शिफ्ट होतं ते तो तोकड्याच जागेत शिफ्ट होतं. आता लाडली बहीण योजना आणि बाकीचे जे सरकारी अ, योजना आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी तुमचं आधार कार्ड मेन अपडेटेड लागतं आणि अपडेट आधार कार्ड अपडेट करण्याचा राईट्स फक्त दिला आहे पोस्टाला. तिथं पण साधारणतः दहा ते बाराच फक्त दिवसाला अपडेट होतात. आपल्या warje भागात साधारणतः पाच लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे आणि एवढीशा अ, एवढ्या लोकसंख्येला फक्त दहा ते बारा दिवसाला अपडेट करतात ते पुरेसं आहे का? जेणेकरून या भागामध्ये एक अ, सुसज्ज चांगलं post ऑफिस व्हावं, चांगल्या जागेत व्हावं. बऱ्याच जागा आहेत, महानगरपालिकेच्या ॲम्युनिटी स्पेस एवढ्या पडून आहेत, बरेच विरंगुळा केंद्र असेच पडून आहेत, त्याचा वापर करू शकतात, जेणेकरून पोस्टाला पण फायदा होईल आणि महानगरपालिकेला पण काहीतरी चलन चालू होईल त्यातनं. त्याच्या व्यतिरिक्त अ, एकंदरीत माझा तर असा सरकारवरतीच खरं तर आरोप आहे की खाजगी कुरिअर कंपन्या जिथं एक छोटंसं पाकिट कुरिअर करण्यासाठी शंभर शंभर सव्वाशे रुपये घेतात, तिथं post फक्त वीस ते पंचवीस रुपये घेतं. सर्वसामान्यांना असे कुठंतरी बचतीचा मार्ग जो आहे तो सरकारला मोठाच करायचा नाही. सरकारला फक्त आपल्याला बॉन्ड देणाऱ्या कंपन्या, बॉन्ड देणाऱ्या कुरिअर कंपन्या याच फक्त मोठ्या करायच्यात. हा माझा सरळ सरळ सरकारवरती आरोप आहे.